हॅलो, आवाज आहे का? उपस्थित सर्व बंधूनो, भगिनीनो आणि त्याच्याच बरोबर ओबीसीच्या असणाऱ्या संघटनेचे सर्व पदाधिकारी यांचं मी असणारा स्वागत करतो. आणि आपल्या आपण एवढ्या मोठ्या क्रेन आणि मला माहित नाही किती किलोचा तो हार आहे, त्याच्याने स्वागत केलं त्याबद्दल मी आपला असणारा मनपूर्वक आपलं स्वागत जरी आपण केलंय तरी आपण कोणाचं कॉपी करायचं, कॉपीने डिग्री, तेव्हा कॉपीने आपल्याला डिग्री मिळत नाही. आपली आताची असणारी डिग्री म्हणजे मिळालेलं ओबीसी टिकवणं हीच आपली असणारी आजची डिग्री आहे, हीच आपली असणारी डिग्री आहे. हे खेचू नका, तिथे कोणीच खेचू नका. हीच आपली असणारी डिग्री आहे. आपण कोणाच्या विरोधात नाही किंवा कोणाचे असणारे अधिकार हिसकावून घेण्यामध्ये सुद्धा आपण पुढाकार राहणार नाही, ही आपण आतापर्यंत गवाही त्या ठिकाणी देत आलेलो आहोत. माझ्या असणाऱ्या अनेक बैठका जरांगे पाटील यांच्याशी झालेल्या आहेत. मी त्यांना असणारा नेहमी हेच समजवत आलेलो आहे की ज्यांचा तुम्ही प्रश्न मांडताय तो रास्त जरी असला तरी मांडण्याची पद्धत चुकीची आहे हे आपण त्या ठिकाणी लक्षात घ्या. मित्रो, समाजामध्ये काही जणांची प्रगती होते, काही जणांची अधोगती होते.
ज्यांची अधोगती होते त्या समूहाची नेहमीच अपेक्षा असते की सरकारने मला हातभार द्यावा आणि मी माझं आयुष्य स्वतःहून पुन्हा सुरुवात करण्यात यावं. मी दुर्दैवाने असं म्हणेन, तुम्हाला सगळ्यांना माहित असेल की नाही याची मला जाणीव नाही, पण एकोणीसशे नव्वद ला मराठवाड्याचेच मुख्यमंत्री होते, त्यांचं नाव आपल्याला माहित आहे का? एकोणीसशे ऐंशी ला मराठवाड्याचेच मुख्यमंत्री होते, त्यांचं नाव काय? एकोणीसशे ऐंशी ला शंकरराव चव्हाण नांदेडचे जे आहेत, अशोकरावांचे वडील, हे असताना मुख्यमंत्री होते. त्यांच्या कालावधीमध्ये डॉक्टर जिचकार नावाचे असणारे अर्थमंत्री होते. डॉक्टर जिचकार नावाचे असणारे अर्थमंत्री होते. त्यांनी पहिल्यांदा महाराष्ट्रामध्ये सरकारी आणि निम सरकारी कर्मचारी किती कालावधीमध्ये डॉक्टर जिचकार नावाचे असणारे अर्थमंत्री होते. डॉक्टर जिचकार नावाचे असणारे अर्थमंत्री होते. त्यांनी पहिल्यांदा महाराष्ट्रामध्ये सरकारी आणि निम सरकारी कर्मचारी किती याची असणारी आकडेवारी दिली. डॉक्टर जिचकार प्रामाणिक होते म्हणून त्यांनी ती आकडेवारी दिली. ती आकडेवारी देत असताना महाराष्ट्राची लोकसंख्या ही सात कोटी होती फक्त. लोकसंख्या ही फक्त सात कोटी होती, पण शासनामध्ये सरकारी आणि निम सरकारी हा बावीस लाख कर्मचारी होता, हे आपण लक्षात घ्या. बावीस लाख कर्मचारी होता. आज महाराष्ट्राची लोकसंख्या काही अँड्रॉइड वापरणारे जे आहेत, मोबाईल उघडा आणि बघा आजची लोकसंख्या महाराष्ट्राची काय आहे.
किती? आज महाराष्ट्राची संख्या तेरा कोटीवरती गेली आहे अशी परिस्थिती आहे. महाराष्ट्राची लोकसंख्या तेरा कोटीवरती आहे, पण सरकारी या निम सरकारी कर्मचारी एकोणीसशे ऐंशी ला सात कोटी ज्यावेळेस होती त्यावेळेस बावीस लाख होती आणि आज तेरा लाख झाल्यानंतर सरकारी या निम सरकारी कर्मचारी जो आहे तो फक्त चौदा लाखावरती आलेला आहे, हे आपण लक्षात घ्या. चौदा लाखावरती आलेला आहे. कमी कितीने झाला? आठ लाखाने कमी झाला. म्हणजे हे जर कमी झाली नसते तर महाराष्ट्रातले आठ लाख कुटुंब जी आहेत ती सरकारी कर्मचारी झाले असते आणि आज सुखाने संसार त्या ठिकाणी करत असते. त्यांच्या जोडीला त्यांचे नातेवाईक सुद्धा त्यांनी पोसले असते अशी परिस्थिती. मित्रो, मी इथल्या सगळ्या गरीब मराठ्याला सांगणार आहे की त्यांनी ओबीसीला दोष देता कामा नये किंवा त्याच्या ताटातलं त्यांनी मागू नये. इथला जो श्रीमंत मराठा आहे, निजामी मराठा आहे, गेल्या एकोणीसशे साठ पासून सत्तेमध्ये बसलेला आहे, त्याची श्रीमंती वाढत गेली आणि मराठ्यांची गरिबी वाढत गेली अशी असणारी परिस्थिती आहे. दोष कोणाला द्यायचा असेल तर या निजामी मराठ्याला दोष द्या की त्याच्याच कारणावरनं आज मराठा समाज, शेतीचा अवलंबलेला समाज कायदा करावा आणि हमी भावापेक्षा कमी दराने जर विकत घेण्यात आला तर त्या व्यापाऱ्याला पाच वर्षासाठी जेलमध्ये घाला. हा कायदा करण्याची हिंमत आणि ताकद या साऱ्या राज्यकर्त्यांमध्ये झाली नाही. ही ताकद आणि हिंमत नाहीये.
मित्रो, जी गरिबी इथल्या शेतकऱ्यांची आलेली आहे आणि विशेष करून इथल्या असणाऱ्या गरीब मराठ्याची आलेली आहे, ती या निजामी मराठ्यांनी आलेली आहे हे लक्षात घ्या. या निजामी मराठ्यांनी आणलेली आहे आणि जाणीवपूर्वक आणलेली आहे हे आपण लक्षात घ्या. कोणाला माहित आहे का की मागच्या वीस दिवसामध्ये नरेंद्र मोदींनी असं एक महत्वाचा निर्णय घेतला, त्याची आपल्याला जाणीव आहे का? ज्याला जाणीव आहे त्यांनी हात वरती करा. राजकीय दृष्टिकोनातून आपण जागृत राहिलं पाहिजे. राजकीय दृष्टिकोनातून आपण असं जागृत राहिलं पाहिजे तरच आपण आपला कल्याण करू शकतो. मागच्या वीस दिवसामध्ये नरेंद्र मोदींनी असा निर्णय घेतला, बँकेच्या मार्फत त्यांनी असा निर्णय घेतला आणि तो म्हणजे हा जो कारखानदार आहे, छोटा नाही सगळ्यात मोठा कारखानदार जो आहे, त्याच बँकेतलं साडेसहा लाख कोटी, किती साडेसहा लाख कोटी माफ करण्यात आले. किती कोटी माफ करण्यात आले? साडेसहा लाख कोटी माफ करण्यात आले. बीजेपीतला कुठला कार्यकर्ता असेल, मायचा लाल असेल, त्याला आव्हान देतो, कधीही बोलव, तुला ऑर्डर सकट मी दाखवून देतो की हे माफ केलेत की ना केले. हे सरकार गरीबाचं सरकार नाही, हे सरकार गरीबाचं सरकार नाही, हे श्रीमंतांचं सरकार. कापसाचा शेतकरी असेल, सोयाबीनचा शेतकरी असेल, त्याला शासनाने फक्त एवढंच सांगितलं, किंवा तुरीचा शेतकरी असेल त्याला एवढंच सांगितलं की बा क्विंटल पाठीमागे मी हजार रुपये तुला देईन, तर महाराष्ट्रावरती बोजा किती येईल याची कल्पना आहे का आपल्याला?
महाराष्ट्रावरती फक्त बोजा हा अठरा हजार कोटीचा येणार आहे, लाखात येणार नाहीये, अठरा हजार कोटीचा त्या ठिकाणी येणार आहे. कारखानदाराचे साडेसहा लाख कोटी माफ करण्याची हिंमत आणि ताकद मोदी दाखवतो, पण शेतकरी जे पिकवतो शेतकरी जे पिकवतो त्याला एक हजार रुपये क्विंटल पाठीमागे अनुदान देण्याची हिंमत आणि ऐपत नाही, हे आपण असताना लक्षात घ्या. हिंमत नाही आणि ऐपत नाही.